सध्या महाराष्ट्रात राज्य सरकारकडून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पारदर्शकपणे राबविली जात आहे. त्यामुळे या योजनेचा फॉर्म भरण्यासाठी महिलांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होत आहे. त्याचबरोबर बँकेमध्ये देखील या योजनेचा लाभ मिळण्यासाठी आवश्यक असलेल्या केवायसी किंवा पासबुक, खात्याला आधार कार्ड लिंक करणे, मोबाईल नंबर जोडणे यासाठी महिलांची बीड शहरात सर्वच बँकेमध्ये गर्दी पाहावयास मिळत आहे. त्याचबरोबर बँक व्यवस्थापनावर देखील याचा अतिरिक्त ताण वाढल्याचे सध्या चित्र पाहावयास मिळत आहे.